खरं तर आहे ना, आत्ता दुसऱ्या कामासाठी आम्ही बाहेर आलो होतो, पण इथं आलो त्याच कामानिमित्त आलतो. पण आल्यानंतर मग मी विचार केला घरातला थोडा किराणा पण संपलेला आहे, तर ज्या काही गोष्टी डोक्यात येतील त्या पटकन घेऊन ठेवाव्यात, कारण की मग परत घरी जायचं, यादी काढायची, इथं यायचं, इथं सगळं दिसतंच आहे, तर दिसल्यानंतर डोक्यात येतंच आपल्याकडे काय आहे काय संपलं आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं हातासारखा थोडासा किराणा पण घेऊन घेते. बापरे बाबा, घरात किराणापेक्षा आहे ना साफसफाईचंच मटेरियल जास्त घ्यावं लागतं.
चहापत्ती बदलते का?
चेंज करून बघायचा. चीज बॉल सईला देते हो.
नाही खायची.
सईचं लय असतं, माझ्या मैत्रिणीने टिफिनमध्ये हे आणलं ते आणलं, असं केलं तसं केलं. हे एक करायचं ना.
किती 2000च्या खरेदी होय का?
999च्या खाली.
999.
999च्या खरेदीवरती.
आता आज किती तारीख आहे?
खूप जास्त नाही पण थोडंसंच फिरलो बरं का. पण घरी पण सकाळी जेवण केलं होतं, मग त्याच्यामुळे ना असं एकतर वातावरण आणि मग अशी इथनं चाललो होतो पुढं, तसं छान मस्त घमघमाट सुटला होता मिसळचा. पण म्हटलं मिसळ नको, संध्याकाळचं काहीतरी वेगळं प्लॅनिंग आहे पावासोबतच, ते घरी गेल्यानंतर किंवा थोडं पुढं तुम्हाला समजेलच. तर त्याच्यामुळे म्हटलं डबल रिपीट पावाचा पदार्थ नको. तर त्याच्यामुळे म्हटलं आपण छान गरमागरम, म्हणजे मटकी वगैरे गरम आहे म्हणून म्हणते बरं का, अशी आपण भेळ ऑर्डर केलेली आहे. आणि इथं आम्ही जोगेश्वरी मिसळमध्ये आलेलो आहे. कोणाकोणाला यांची मिसळ आवडते कमेंट करून नक्की सांगा. भर पावसात आम्ही इकडं गावाकडं आलेलो आहे आणि पाऊस चालू असतानाच आज सईचं असं म्हणणं होतं की वडापाव विकत आण. तर म्हटलं वडापाव विकत आणायला नको, कारण की पावसाचं आहे ना असं नको वाटतं असे पदार्थ खायला. आम्ही आलो भेळ खाऊन. <laughs> पण कसं वडापाव म्हटलं की थोडंसं गाड्यावरचे वगैरेच घ्यावे लागते, तर मग म्हटलं नकोच, त्यापेक्षा एक अन दोन वडापावनी काय होणार, परत बाकीच्यांच्या तोंडाला पाणी सुटणार. तर म्हटलं आपण घरीच करूयात. म्हणून मग मी नाही, आम्ही दोघांनी एवढ्या पावसात पाव आणलेले आहेत आणि आता संध्याकाळी वडापाव.
पावसात भिजत आलोय आम्ही.
मग काय तर पावसात भिजत आलो.
राणा.
ए, वाव नानू किती छान.
हे तर आणलंय.
मेकअप केला तू?
म्हणायचे तू घाल, मी म्हणायचं तुम्ही घाला, आणि त्यात बघितलं तर जर्किनच नाही.
इथं राहिलं तुम्हाला दुपारी काढलेलं. काय आणले? चहा आणलाय? अरे वा, चहा लय भारी आणलाय.
एकाने म्हणजे मग त्यात
धरा भाऊजी.
हा, डॅडी डॅडी तुम्ही.
आमच्या भाऊजींना करायचं टेस्ट. धरा हो.
मीठ कमी, काय कमी, भाजी कमी, वडा कमी, काय ते सांगा.
वडा कमी आहे का सगळं?
झणझणीत झाली भाजी हो.
मग असं ना.
हा.
काकीन मग डायरेक्ट
किती छान. हे दाबू नको त्याला, असं करायचंय गोल.
मग मी चपट केली.
बर, आपल्या आपल्या पद्धतीने करा, मी बरोबर आल्यावर करते माझ्या पद्धतीने.
मग मग करायचं.
तर गोळे करून ठेवा की काय.
सई दीदी, तू मागाशी वडापाव खाल्लाय ना?
हा.
मग आता डबल काय?
एकच खाल्ला.
एकच?
तरी काय पोट बोलत का?
मग याने किती भरायचं आता?
आणि मन बघा ना किती.
मन भरल?
पोट भरत, मन नाही.
होय.
मन तर खिचडीवर असतं.
काय असतं?
मन खिचडीवर असतं.
आणि कशावर असतं एक?
सगळे.
मंचुरियन.
मंचुरियन.
अभ्यास सोडून सगळ्यावर असतं.
अभ्यास केला का?
अभ्यास तर करीत झाला मला मस्त.
होय, वडापाव बरोबरच. बर, झटपट उरका, तळायला घ्या.
तुम्हाला आवडतो डॅडी?
मला नाही आवडत वडापाव.
मग का म्हणते झटपट का झटपट करा.
सई दीदीला खायसाठी.
हा सईचा आहे, सईनी तयार केलेला, आणि हा राधानी तयार केलेला आहे.
मग लिंबू खायचं पिळून पिळून.
कसं पण.
हा, मी मला लिंबाची स्लाइस ठेवायची.
नाही नाही, लिंबू.
अरे, वड्यावरती पिळायचं का?
हो.
तोडून का तसंच?
नाही, तोडून. वडा तोडायचा आणि मग लिंबू पिळायचं.
हां.
बरं, आज खाऊन दाखवेल ते तसे.
बरं बरं.
चांगलं कांदा आणि मिरची आपल्याकडे असतो. मिरची असते की.
आम्ही वडापाव असेच करायचो, त्याच्यावर तीन बोटं कायम यायची.
हो काही माझे दोन आलेत.
हां.
तीन बोट असायची अशी.
सोडताना म्हटलं गोल वडापाव छान दिसतात का चपटे?
तुम्हाला सांगू का, वडापावच भारी दिसतो, म्हणजे गोल असो नाही तर चपटा असो.
चपटा.
दिसतोय
मला दे की मला छोट दे.
हा. नाही.
कसलं झालाय वडापाव?
नानाला नाही दिला आणखीन सई,
मला पण
छान नाही का?
तू एकटीच खाती आहे.
आता डुकल्या खात होता.
हा.
होय.
अरे मेरे को.
तेव्हा त्यांना ओढते.
त्यांनाच दुसरा दे की.
काय करते?
ओढते.
अयो दादा, लय ताकदवान झालाय.
छान झालाय, एक नंबर झाला.
छान झाला का? होय.
घरचा आहे बरं का.
सईला असलं खायला भेटल्यावर एक नंबर, त्याच्या आधीचा नंबर चिमणी नंबर सुद्धा दिली. मग राधाची इच्छा होती, तिला पंढरपूरची आठवण यायची, ती माझी गोलच छान दिसते. हो, गोल तर गोल, गोल काय आणि चपटा काय, असंच पोटात जायचंय. पण परत गोलही केलं. त्याला जागा कमी लागते ना.
छोटा छोटा
तू लिंबू कशाला घेतलायस हे?
लिंबू शोला.
शिवाला घेतलंय वय. राधिका पंढरपूर स्पेशल वडापाव तयार करून दाखवते.
करा आई तुम्ही पण सुरू.
हो भाऊजी.
सई दीदी, तुला खायचं आहे ना?
लई ध्यान करून राहतं त्याला.
अगं ते ठेवून नसतं माघारी येईल सईसारखं शो सारखं येईल. कसं करायचं तर सांग.
काय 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 काय?
लिंबू सईने शोसाठी घेतलंय, तिने पण
भाऊजी, मी आधी सगळ्यांना वाढते का मीच खाऊ? मी ऐकला ना, तुम्हाला वाढते, मग मी खाते.
बरं धर.
असंच एक एक पाल करा.
असं होय.
पार करा हा.
हा, पाल पाल ऐकू द्या.
आई तो सईला दे.
पास करायचंय पास.
अरे मेरे पास,
पास पास.
नाही खावा.
मेरे पास आया है.
थांब ना गाई.
अरे आधी बायकोला नसतं, आधी नवऱ्याला असतं.
ऐकू द्या, पास करा.
नाही, तेरे को दे.
हो पास करतो हो.
पास.
याच्या अगोदर पण आहे ना आपण एक ब्लॉग शेअर केला होता आणि मस्तपैकी पावसाळ्यामध्येच मला वाटतंय आणि चुलीवरचे वडापाव तुमच्याबरोबर शेअर केलते. तो ब्लॉग कोणी कोणी पाहिलाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. बॅच आहे ते शेवटची बॅच असल्यामुळे थोडेसे जास्त वडापाव एकत्र टाकलेले आहेत, कारण की छान मस्त गरमागरम वडापाव मला सुद्धा खायला बसायचे.
भाऊजी, मी खाऊ का?
चाट दे ना.
नाही नाही, चांगलं होते आंबूस.
आईने पण खाल्लं का तसं?
माझं लिंबू कुठे गेलं?
आई ना घेतलं.
माझा लिंबू.
आंबट झालं ना?
छान झालं.
छान लागतंय.
अबे लिंबू दिलं. हा, पास करा.
राधाच्या नादाने सगळेच लिंबू घ्यायला लागले का?
ह्याच्यात टाकते आता. YAMI.
मोठं लांबलचक.